नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेले सदोतीस क्विंटल जास्तीचा दर पाच हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरपूर धुळे या ठिकाणी अवकालेले एकावन्न क्विंटल जास्तीत दर पाच हजार सहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी जात आहे जम्बो हरभरा, जास्तीत दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी अवकालेले दहा क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी जास्तीत दर पाच हजार नऊशे रुपये क्विंटल जात.